ओम साईराम मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण साडीला पिको आणि फॉल कसा करायचा ते पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा, वरच्या साईडने दोन इंच अंतर आपण सोडलेलं आहे आणि त्यानंतर मशीनच्या बघा दोन्ही दाबच्या मधल्या पोर्शनमध्ये आपण कपडा गुंतवलेला आहे आणि अशा पद्धतीने हे पहा अशी बिडिंग करून घेतलेली आहे. पिको बिडिंग दोन्ही बोलू शकता. हे पहा असं व्यवस्थित असं मधोमध मिडलला असा कपडा सरळ असं स्ट्रेट एका हाताने पकडायचा आहे आणि पुढच्या हाताने हळूवारपणे असा पुढे पुढे घ्यायचा आहे. आता हे बघा लास्ट पोर्शनला डबल दोन तीन वेळा मागे पुढे मशीन करायची म्हणजे ते फिक्स होऊन जातं. आता या साईडला बघा आपण जिथून स्टार्ट केलं होतं ही पहा कशी बिडिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता ज्या साईडने आपण स्टार्ट केलं होतं त्याची उलटी साईड घ्यायची आहे ही पहा, आणि आतल्या साईडने कपडा उलट्या साईडने असा थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि परत त्याच्यावरती आपल्याला रिवर्स अशी बिडिंग मारून घ्यायची आहे. ही पहा एवढ्या सोप्या पद्धतीने आपली बिडिंग करून झालेली आहे आणि एकदम फिनिशिंग सहित. आता हे पहा फॉल कसा लावणार आपण, दहा इंच अंतर सोडून द्यायचं आहे. जास्तच जर हेवी साईजचे असतील तर त्यांना बारा इंच सोडा, त्यापेक्षा जास्त नको. फॉल हा पाहता अर्धा इंच आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. साडी आणि फॉलमध्ये थोडासा डिफरन्स घेतलेला आहे की तुम्हाला फॉल आणि साडी वेगळी दिसावी म्हणून. हे पाहता एकावरती एक असं बरोबर खालचा पार्ट आणि वरचा, हे पहा फॉल आणि साडीचे दोन्ही जे हे आहेत ते एकावर एक ठेवायचे आहेत. आणि अलीकडच्या साईडचा जो दाब असतो, आपण जो दाब वापरतो त्याच्या अलीकडच्या साईडचा जो पार्ट असतो बरोबर त्या पार्टवरतीच आपल्या कपड्यावरती तो पार्ट यायला पाहिजे, अशा हिशोबाने साडी पकडायची आहे. आणि अशी व्यवस्थित एकावर एक ठेवून असं त्याला आपल्याला बिडिंग करून घ्यायची आहे. माझा छोटा मुलगा आहे, त्याने कॅमेरा पकडलेला आहे त्यामुळे थोडासा हलतोय, समजून घ्या. हे पहा अशा पद्धतीने आता पूर्ण आपल्याला लास्टपर्यंत अशी करत आणायची आणि या साईडने ही पहा फॉल असा अर्धा इंच दुमडवून घ्यायचा आहे आणि त्याला फिक्स करून घ्यायचं. एवढी सोपी पद्धत आहे फॉल लावण्याची, काही अवघड नाही. पहा किती फिनिशिंगमध्ये एकदम व्यवस्थित असा आपला फॉल लागून झालेला आहे मशीनवरती. आता पहा इकडे आपण हात शिलाई करणार आहोत त्याला. अशा पद्धतीने एक वेळा आपल्याला असं सुई धागा घालून घ्यायचा आहे आणि सेकंड टाईम परत तिथे डबल गाठ घ्यायची आहे, धाग्याच्या आतमधून घ्यायचं आहे. आणि आता पुढच्या साईडने साईडने पहा आपल्याला अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी अंतर ठेवून असं थोडं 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 आतमध्ये नॉर्मल एक दोन धागे पकडतील याच हिशोबाने टाचा मारून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम बारकाईने दाखवलेलं आहे, जवळ कॅमेरा घेऊन तुम्ही समजू शकता. पहा अशा पद्धतीने एकदम स्ट्रेट असं साडी फॉल दोन्ही सरळ करून घ्यायचं आणि हलक्या हाताने पहा असं दाबून दोन्हीवरती दाब दोन्ही साईडने पहा आता कपड्यावरती असं दाबून ठेवायचं आणि असे हलके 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 असे स्टिच घ्यायचे छोटे छोटे त्याच्यामध्ये. आता कॉर्नरपर्यंत आलो आपण.
कॉर्नरपर्यंत शिलाई मारून घेतलेली आहे. आता जिथे आपलं कॉर्नरची साईड आहे तिथे आतल्या साईडने हे पहा अशा पद्धतीने सुई घालून घ्यायची. एक स्टिच असं आतून घेतलं, आता डबल परत त्याच जागेवर आपल्याला अजून एक वेळा धाग्याच्या आतल्या साईडने सुई घालून हे पहा अशा पद्धतीने दाखवली तशी सुई घालून याला इकडे फिक्स अशी गाठ मारून घ्यायची, म्हणजे फॉल असा खेचला जात नाही. दोन वेळा डबल केलं, त्यानंतर आपण जसंच रेग्युलर मागे टाचा घेत चाललो होतो त्याच पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. असंच आपल्याला पूर्ण सरळ असं फॉल लावून घ्यायचं आहे. अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी अंतर ठेवायचं आहे आणि असं पूर्ण फॉल असा लावून घ्यायचा आहे. खूप सोपी आहे फॉल लावण्याची पद्धत, एकदम इझी आहे, काही अवघड नाही याच्यामध्ये. बीडिंग एकदा व्यवस्थित करायला आली की काही अडचण येत नाही. हे पहा अशाच पद्धतीने आपण आता पूर्णतः असे टाचे लावून घेतलेले आहेत. आता हे पहा, ही खूप मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे, व्यवस्थित लक्ष देऊन पहा. इथे जिथे जॉईंट होतात त्या साईडनेही मी त्या साईडने मी धागा घेतलेला होता. जेव्हा आपला धागा संपतो त्यावेळेस आपण तो जॉईंट केला आहे त्याच्यामधूनच दुसरा धागा टाकायचा आणि नंतर दोन्ही त्याचे टोक पकडून सुईमध्ये धागा ओवून घ्यायचा. मध्ये धागा जर संपला तर गाठ कधीही त्याला मारायची नाही, जॉईंट असतो त्या साईडनेच धागा कधीही घ्यायचा. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि त्यानंतर लावून घ्यायचा आहे. मी बरोबर धागा घेत होते पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडं शॉर्ट धागा केला आणि त्यानंतर दाखवलेला आहे. ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे, मध्ये गाठ येऊ देऊ नका. अशाच पद्धतीने पाहता इकडे आपण डबल अशी टाचून घेतलेला आहे पहा दोन वेळा आणि खालच्या साईडने असा परत फिनिशिंग घेऊन फॉल लावून घेतलेला आहे. खूप सोपा आहे फॉल लावायला, काही अवघड नाही आहे. दोन तीन ट्रिक महत्त्वाच्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तेवढ्या तुम्ही समजून घ्या आणि एक वेळा नक्की अशा पद्धतीने फॉल लावून पहा. कशी वाटली माझी पद्धत कमेंट करून नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी शिकवते मैत्रिणींनो, मनापासून शिकवते, एवढं बारकाईने कोणी सांगत नाही जेवढी टिप्स मी तुम्हाला देते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करत चला आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हे पहा अशा पद्धतीने आपला हा असा पूर्ण फॉल लावून झालेला आहे. मुलाने कॅमेरा पकडला आहे त्यामुळे थोडं मागे पुढे होत आहे, समजून घ्या. हे पहा आता पूर्ण फिनिशिंगमध्ये असा आपला फॉल लावून तयार आहे. पहा बाहेरच्या साईडने कुठे धागा दिसत नाही, कुठे घडी दिसत नाही, काही नाही, एकदम फिनिशिंगमध्ये फॉल लावून झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.